पंच्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त रयत शिक्षण संस्थेच्या श्री नागेश विद्यालय आणि कन्या विद्यालय यांच्या संयुक्त विद्यमानं पंच्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला असून पुन्हा एकदा विश्वविक्रमात नोंद होईल अशीच भव्य दिव्य कलाकृती सादर करण्यात आली आहे.
आमदार रोहित पवार यांच्या संकल्पनेतून आणि स्थानिक स्कूल कमिटीच्या मार्गदर्शनाखाली प्राचार्य मडके बीके यांच्या सूचनेनुसार पंचाहत्तरव्या भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या अमृत महोत्सवानिमित्त रयत शिक्षण संस्थेच्या श्री नागेश संकुलात भव्य विश्व रेकॉर्ड करण्यात आले. कला शिक्षक तथा एनसीसी ऑफिसर मयूर कृष्णाजी भोसले यांनी हे शिल्प साकारले असून या मानवी चित्राची लांबी दोनशे चाळीस आणि रुंदी दोनशे पंचवीस फूट असून क्षेत्रफळ चोपन्न हजार स्क्वेअर फूट असून वर्तुळाकार रचनेची त्रिज्या एकशे एक फूट आणि क्षेत्रफळ बत्तीस हजार एकतीस स्क्वेअर फूट आहे. या वर्तुळाकार चित्रात विद्यार्थी बैठक रचनेत भव्य भारताचा नकाशा तसेच जय हिंद भारत नाव साकारले असून पंचाहत्तरव्या प्रजासत्ताक दिन अमृत महोत्सवाच्या निमित्ताने पंचाहत्तर मीटर तिरंगा विद्यार्थ्यांनी हातात घेऊन फडकवला आहे. भारताच्या नकाशामधील विद्यार्थ्यांच्या हातात छोटे राष्ट्रध्वज देण्यात आले. श्री नागेश आणि कन्या विद्यालयमधील दोन हजार पाचशे विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी सतरा महाबटालियनचे नागेश विद्यालयाचे एनसीसी कॅडेट यामध्ये सहभागी झाले होते. तसेच सतरा MAHARASHTRA बटालियनने श्री नागेश विद्यालय एनसीसी युनिट उत्कृष्ट यांनी संचलन सादर करून मानवंदना दिली. देशात आणि जगातील सर्वात मोठे चित्र India book of record, Asia book of record, world रेकॉर्डसाठी पात्र असेल अशी अपेक्षा आहे. तर नागेश कन्या विद्यालयातील विद्यार्थ्यांनी भाषणे, सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. एनसीसी संचलन नियोजन एनसीसी ऑफिसर मयूर भोसले यांनी करत कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संभाजी इंगळे तर आभार प्रदर्शन संजय हजारे यांनी केले. प्रतिनिधी Nandu Pardeshi, N T V news Marathi, Jamkhed, Ahmednagar.